वारीला. सुनाची आली होती माई, सुनाची आली होती माई, तिला काय खावटत होत? पोळ्या. तिला काय खावटत होत? ह्या ह्या इनीला पोळ्या. सून म्हणते, आत्या तुम्ही वाजवा की टाळ्या. वाजते की बाई. तुझ्या नादानं माझं भजन तर होई, तुझ्या नादानं माझं भजन तर होई. वाजते की बाई. सुनाची आली होती माई ग, जीवाची होती लाई. सुनाची आली होती माई ग, जीवाची होती लाई. तिला काय खावडत होत? ह्या या इनीला काय खावडत होत? पोळ्या. नाही नाही, पेढा. इनीला काय खावडत होत? पेढा. सून म्हणते, आत्या तुम्ही झाडून काढा वाडा. काढते की बाई. सुनाची आली होती माई ग, जीवाची होती लाई. सुनाची आली होती माई ग, जीवाची होती लाई. सून मला कावती वसा वसा आणि तिच्या आईला म्हणती खाली बसा. अगं काढती की बाई भांडी घासा. मला सून म्हणती भांडी घासा, तिच्या आईला म्हणती तुम्ही खाली बसा. सुनाची आली होती माई ग, जीवाची होती लाई. सुनाची आली होती माई ग, जीवाची होती लाई. आता अजून एक आहे.
काम करा ना उद्या.
बाई मी निघाली वारीला ग, बाई मी निघाली वारीला. मी वारीला गेल्यावर माझा वापरू नको पुतळ्या हार. बाई मी निघाली वारीला, बाई मी निघाली वारीला.
आता ह्यांना काय झाले?
संसार केला, संसार केला भारी, संसार केला भारी ग बाय गोदडी वट्यावरी. संसार केला भारी ग बाय गोदडी वट्यावरी. मला घेतल्या चार म्हशी, दूध जात डिरीला, चहाला काळा भोर. बाय संसार केला भारी ग बाय गोदडी वट्यावरी. संसार केला भारी ग बाय गोदडी वट्यावरी. मला चार पोर, चार पोर. एक झाला वकील, एक झाला डॉक्टर. संसार केला भारी ग बाय गोदडी वट्यावरी. संसार केला भारी ग बाय गोदडी वट्यावरी. शेत घेतलं 12 एकर, सुनन दिली मला शिळी भाकर. संसार केला भारी ग बाय गोदडी वट्यावरी. संसार केला भारी ग बाय गोदडी वट्यावरी. बसा.